मुफ्ती सलमान अझहरी यांच्या सुटकेसाठी हदगाव येथे मुस्लिम बांधवांकडून मोर्चा काढण्यात आला. मुस्लिम धर्माचे धर्मगुरू मुफ्ती सलमान अझहरी हे मागील सहा महिन्यांपासून गुजरातच्या वडोदरा कारागृहात आहेत. त्यांच्यावरील असलेले गुन्हे जामीनपात्र असताना देखील हेतुपुरस्सर जामीन दिला जात नाहीये असा आरोप आंदोलनकर्त्यांकडून यावेळी करण्यात आला. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते तहसील कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. मोर्चात असंख्य मुस्लिम बांधव सामील झाले होते.
हदगाव शहरातील समस्त मुस्लिम बांधवांच्या वतीने मुस्लिम समाजाचे धर्मगुरू आदरणीय मुफ्ती सलमान अझहरी साहेब यांना विनाकारण, कारण त्यांनी जो शेर म्हटला त्याच्यात वादग्रस्त असं काही नाही, कोण्या धर्माचं, कोण्या जातीचं, कोण्या पक्षाचं, कोण्या संघटनेचं नाव घेतले नसताना विनाकारण गंभीर असे गुन्हे दाखल झालेले आहेत. खोटे गुन्हे जरी दाखल झाले असतील तर जे दोन जुलै दोन हजार चौदाचं सुप्रीम कोर्टचं जजमेंट आहे त्यानुसार खरं बघितलं तर पोलिसांनी त्यांना नोटीसवर सोडून देणं आवश्यक होतं. पण एक मुस्लिम समाजाचा धर्मगुरू आहे, जाणून बुजून मुस्लिम समाजाला छळायचं या जातीय भावनेतून पोलिसांनी त्यांना टार्गेट करून आजपर्यंत जामीन होऊ दिली नाही. त्याच्या निषेधात आमचे मुफ्ती अझहर साहेबांना लवकरात लवकर सोडावं, रिहाई करण्यात यावी या संदर्भात या ठिकाणी समस्त मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने मोर्चाचं आयोजन के-, केलेलं आहे. एवढीच मागणी होती की मुफ्ती सलमान अझहरी साहेबाला तात्काळ सोडून द्या, यासाठी मोर्चा निघाला होता. धन्यवाद. जय संविधान. काही आपल्याला इथे मुद्दाम आपल्यावर गुन्हे दाखल व्हावं फसवायच्या मागे आहेत.
ते बोर्ड खाली घ्या थोडा.
हा, कोणी आवाज करत नाही, सरळ घरी जायचं.